शेतामध्ये टीन शेड तयार करायचं आम्ही कच्चा नकाशा तयार केलेला आहे. पहा, इथे आमचा रस्ता आहे. इकडून रस्त्याच्या बाजूला आम्हाला पंधरा फूट आणि ही रुंदी घ्यायची आणि लांबी घ्यायची आम्हाला वीस फूट, हे आम्ही तयार केलेलं आहे. आता हे नेमकं शेतामध्ये दाखवायचं कसं ते आपण पाहूया. तर सर्वात पहिले या बाजूने आपला रस्ता आहे, तिकडलं बरोबर आहे का? हा, चेक करा. हे बघा, फ्रंट साइड पंधरा फूट. हे बघा, इकडली बाजू ज्यावेळेस आपल्याला दोरी लावायची ते नव्वद डिग्रीचा अँगल आपल्याला तयार करायचा आहे. एका दोरीवर घ्यायचंय आपल्याला तीन फूट. किती घेतलं आपण? तीन फूट. ठीक आहे, इथे आपण खून करून घेऊ तीन फुटावर. त्यानंतर दुसऱ्या दोरीवर घ्यायचंय आपल्याला चार फूट. बघा, पकडा टेप, हा टेप पकडा. कुठे झाला? चार फूट. चार फुटावर आपल्याला करायची आहे मार्किंग. तर आपण काय केलं, या दोरीवर घेतलं तीन फूट, या दोरीवर घेतलं चार फूट आणि हा डायगोनल जर पाच फुटाचा भरला म्हणजे तीन चार पाच हे पायथागोरसचं ट्रिपलेट हे जर मॅच झालं तर आपला हा अँगल बनतो नाईन्टी डिग्रीचा आणि हा बनतो आपला हायपोटेनस. पकडा तिथं. आता हे मॅच करायचं आपल्याला. ते पाच फूट कुठं कुठे येणार आहे? ओके, थोडे इकडं, थोडं इकडं, थोडं इकडं, थोडं. बघा इथे बरोबर एकदा दाखवा. बघा, हे तीन घेतलं, ते चार घेतलं, ते बरोबर पाच झालं. आता फिक्स करा, आता हलू देऊ नका. तर बघा, इकडच्या बाजूने आपण वीसचं माप दोरीचं कंप्लीट केलेलं आहे. तर इथे आपण बांधून घेऊ. आता सेम आपल्याला या बाजूने सुद्धा एक काटकोन तयार करायचं आहे. वापरायचं प्रिन्सिपल सेम तेच. एका दोरी घ्यायचं तीन फूट. बघा, इथे तीन फुटाची मार्किंग केली. धरा ती दोरी, बांधा इथे. आणि दुसऱ्या दोरीवर घ्यायचं आपल्याला चार फूट. दाखवून द्या एकदा, चार फूट आहे का? हे पहा, दुसऱ्या दोरीवर चार फूट. आता सेम काय करायचं आपल्याला, पकड बेटा तिथे, त्या दोरीवर तीन फूट, या दोरीवर चार फूट. या ठिकाणी आपला पायथागोरस कंप्लीट करायचा आहे. घे बेटा इकडं, बरोबर भरवायचं. बघा इथे घ्या, अजून इकडे फिरव. बघा या ठिकाणी असं तुम्हाला बरोबर हे पाच भरवायचे. मार बेटा आता. तर ही मागची बाजू आपली झालेली आहे पंधरा फूट. त्यानंतर ही जी तिसरी उरलेली बाजू आपण जोडून घेतली ती बरोबर किती भरणार आहे? वीस फूट. कारण तीन बाजू आपण बरोबर घेतल्या, चौथी आपली बरोबर भरणार आहे. तर अशा पद्धतीने आपण आपला जो प्लॉट होता पंधरा फूट बाय वीस फूट हा बरोबर आपल्या शेतामध्ये आपण प्लॉट केलेला आहे आणि आपल्या खुणा पण घेतलेला आहे आणि या ठिकाणी आपण आपलं काम सुरू करू शकतो. याचा वापर तुम्ही सुद्धा करा. नक्की व्हिडिओ आवडला असेल तर सगळ्यांसोबत शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.